ओरिसामध्ये पहिल्यांदा भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वातलं सरकार तयार होणार आहे. आंध्र प्रदेशमध्ये देखील चंद्राबाबूंच्या नेतृत्वात एनडीएच्या सरकारला लोकांनी पसंती दिली. अरुणाचलमध्ये तर भाजपचं सरकार पुन्हा निवडूनच आलं. त्यामुळे विधानसभेच्या निवडणुकीतही जनतेने एनडीएला आणि भारतीय जनता पक्षाला मोठा कौल दिला. याबद्दल देखील मी जनतेचे आभार मानतो. हे सगळं होत असताना एक गोष्ट अजून लक्षात घेतली पाहिजे की जी इंडी आघाडी तयार झाली होती त्या संपूर्ण इंडी आघाडीला जेवढ्या जागा मिळाल्या त्यापेक्षा जास्त जागा या एकट्या भारतीय जनता पक्षाला देशामध्ये मिळालेल्या आहेत. त्यामुळे सर्व लोकांनी एकत्रित येऊन एक मोठा नरेटिव्ह तयार करण्याचा प्रयत्न केला तरी देखील भारतीय जनता पार्टी ही त्यांच्यापेक्षाही मोठी राहिली आणि भारतीय जनता पार्टी आणि एनडीएचे घटक पक्ष मिळून या ठिकाणी सरकार हे तयार होत आहे. महाराष्ट्रामध्ये आम्हाला अपेक्षित यश मिळालेलं नाही, किंबहुना आमच्या अपेक्षेपेक्षा खूप कमी जागा या महाराष्ट्रामध्ये आम्हाला मिळालेल्या आहेत. महाराष्ट्रात खरं म्हणजे आमची लढाई ही जशी महाविकास आघाडीच्या तीन पक्षांशी होती तशी काही प्रमाणात नरेटिव्हशी लढाई ही देखील आम्हाला मोठ्या प्रमाणात करावी लागली, ज्याच्यामध्ये संविधान बदलणार असा जो एक नरेटिव्ह तयार करण्यात आला होता तो नरेटिव्ह निश्चितपणे ज्या प्रमाणात थांबवता यायला पाहिजे होता त्या प्रमाणात आम्ही थांबवू शकलो नाही, हे देखील खरं आहे. जनतेने जो जनादेश दिलेला आहे तो शिरसावंद मानून या ठिकाणी पुढची तयारी करण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे.
की आता मला विधानसभेकरता पूर्ण वेळ त्या ठिकाणी उतरायचा आहे. त्याच्यामुळे मी भारतीय जनता पक्षाच्या शीर्षस्थ नेतृत्वाला ही विनंती करणार आहे की त्यांनी मला सरकारमधनं मोकळं करावं आणि पक्षामध्ये पूर्ण वेळ काम करण्याची त्यांनी संधी द्यावी, जेणेकरून ज्या काही कमतरता राहिल्या आहेत त्या कमतरता पूर्ण करण्याच्या दृष्टीने मला माझा पूर्ण वेळ देता येईल. अर्थात बाहेर राहिलो तरी सरकारमध्ये जे काही आम्हाला करायचं आहे ते आमची टीम करेल, त्यांच्यासोबत मी असणारच आहे. या संदर्भात लवकरच पक्षाच्या वरिष्ठांना मी भेटणार आहे आणि मग त्यांच्या सल्ल्याने ते जे सांगतील त्यानुसार पुढची कारवाई मी करेन.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.